श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 39वा. सत्यलोकी चरपटीनाथ व नारद यांचे वास्तव्य. पुढे चरपटीनाथाने पृथ्वीवरील सर्व तीर्थयात्रा केल्यावर स्वर्ग, पाताळ व या ठिकाणच्याही तीर्थयात्रा कराव्या असे त्याच्या मनात आले. मग त्याने बद्रिकाश्रमात जाऊन उमाकांताचे दर्शन घेतले. तेथे त्याने यानास्त्राचा प्रयोग सिद्ध करून भस्म कपाळावर लावून स्वर्गी गमन केले. तो प्रथम सत्यलोकास गेला व ब्रह्मदेवाच्या पाया पडून व हात जोडून जवळ उभा राहिला. तेव्हा हा योगी कोण आणि कोठून आला याची ब्रह्मदेव चौकशी करू लागला असता नारद तेथे होताच त्याने चरपटीनाथाचा जन्मापासून सर्व वृत्तांत त्यास निवेदन केला. तो ऐकून ब्रह्मदेवाने त्यास मांडीवर बसविले. नंतर येण्याचे कारण विचारल्यावर तुमच्या दर्शनासाठी आलो असे चरपटीनाथाने सांगितले. मग ब्रह्मदेवाच्या आग्रहास्तव तो तेथे एक वर्ष राहिला. चरपटीनाथ व नारद एकमेकास न विसंबिता एका विचाराने राहत असत. एके दिवशी नारद अमरपुरीस गेला असता यावे कळीचे नारद असे इंद्राने सहज विनोदाने त्यास म्हटले. ते शब्द ऐकाच नारदास अतिशय राग आला. मग तो कळीचा प्रसंग तुझवर आणीन असा मनात योजून नारद तेथून चालता झाला. काही दिवस लोटल्यानंतर चरपटीनाथाकडून इंद्राची फटफजीत व दुर्दशा करण्याचा नारदाने घाट घातला. एके दिवशी फिरावयास करता नारद चरपटीनाथास बरोबर घेऊन इंद्राच्या बागेत गेला. जातेवेळी चरपटीनाथ हळू चालत होता तेव्हा अशा चालण्याने मजल कशी उरकेल म्हणून नारदाने त्यास म्हटल्यावर चरपटीनाथाने उत्तर दिले की आमची मनुष्याची चालाव्याची गती इतकीच जलद जाण्याचा एखादा उपाय तुमच्याजवळ असल्यास तो योजून मला घेऊन चला. तेव्हा नारदाने त्यास गमनकला अर्पण केली. ती कला विष्णूने नारदाला दिली होती. ती चरपटीनाथास अनायास प्राप्त झाली. तिचा गुण असा आहे की ती कला साध्य असणाऱ्या जेथे जाव्यास असेल तेथे तो जाऊन येतो. त्रिभुवनात काय चालले आहेत हे डोळ्यापुढे दिसते. कोणाचे आयुष्य किती आहेत, कोण कोठे आहे, मागे काय झाले, सध्या काय होत आहे, पुढे काय होणार आहे वगैरे सर्व कळते. अशी ती गमनकला चरपटीनाथास प्राप्त होताच त्यास अवर्णनीय आनंद झाला. मग तो उभयंता एक निमिषात अमरपुरीस इंद्राच्या पुष्पवाटिकेत गेला. मग ते उभयंता एका निमिषात अमरपुरीस इंद्राच्या पुष्पवाटिकेत गेले. तेथे मला येथील फळे खाण्याची इच्छा झाली आहे असे चरपटीनाथाने नारदास म्हटले. मग तुला तसे करण्यास कोण हरकत करतो असे नारदाने उत्तर दिल्यावर चरपटीने यथेच्छ फळे तोडून खाल्ली. नंतर तेथील बरीच फुले तोडून सत्यलोकास ब्रह्मदेव देवपूजेस बसले होते तेथे त्याच्याजवळ नेऊन ठेवली. याप्रमाणे ते नित्य इंद्राच्या बागेत जाऊन फळे खात व फुले घेऊन जात असते. त्यामुळे बागेचा नाश होऊ लागला. पण तो नाश कोण करीत आहे याचा तपास इंद्राचे माळी करीत होते, पण त्यांना शोध काही लागला नाही. ते एके दिवशी टपून बसले. थोड्या वेळाने नारद व चरपटीनाथ हे दोघे बागेत शिरले.
चरपटीनाथाने फळे तोडण्यास हात लावताच तोच रक्षकांनी हळूच मागून जाऊन नाथास धरले. हे पाहून नारदा पळून सत्यलोकास गेला. मग रक्षकांनी चरपटीनाथास धरून खूप मारले. तेव्हा त्यास राग आला. त्याने वाताकर्षण अस्त्राचा जप करून भस्म फेकताच रक्षकाच्या नाड्या आखडून ते विव्हळत होऊन पडले. त्याचे श्वासोश्वास बंद झाले, डोळे पांढरे झाले व तोंडातून रक्त निघाले. ही अवस्था दुसऱ्या रक्षकांनी पाहिली व तेथे असे मरणोन्मुख झाला असे त्याचा विचार करीत असता चरपटीनाथा दृष्टीस पडला. मग ते मागच्या मागेच पळून गेले. त्यांनी इंद्रास जाऊन सांगितले की एक सूर्यासारखा प्रतापी मुलगा बागेत बेधडक फिरत आहे व त्याने आपल्या रक्षकाचा प्राण घेतला असून सर्व बागेची धूळधाणी करून टाकली आहे. आमच्या त्याच्या पुढे काही इलाज चालला नाही, म्हणून आम्ही आपणास कळविण्यासाठी आम्ही येथे आलो आहोत. हे ऐकून त्याच्याशी युद्ध करून त्यास जिंकण्याकरता इंद्राने सर्व देवांना पाठविले. महासागराप्रमाणे देवांची ती अपार सेना पाहून चरपटीनाथाने वाताकर्षण अस्त्राने सर्वांस मरणप्राय केले. युद्धास गेलेल्या देवसैनिकांची काय दशा झाली आहे याचा शोध घेण्याकरता इंद्राने दूत पाठविले. ते तेथे गेल्यानंतर त्यांना कळले की सर्वांचा श्वासोश्वास कोंडून मरायला टेकली आहेत. त्यांनी लगेच ही बातमी इंद्रास सांगितली व ते म्हणाले की तो येथे नगरीस ओस पाडून तुमचाही प्राण घेईन. तो तर एक लहान मुलासारखा दिसतो, परंतु केवळ काळासारखा भासत आहेत. हे ऐकून इंद्रास धक्का बसला. त्याने ऐरावत तयार करण्यास सांगितले. तेव्हा डेर म्हणाले, त्या बालकाच्या हातात धनुष्यबाण नाही की अस्त्रे नाही, कोणती गुप्तविद्या त्यास साध्य झाली आहे. त्याच्या साहाय्याने प्राणी तडफडून मरण्याच्या बेतात येतो. आपण तेथे जाऊ नये. काही इलाज करणे तो येथूनच करावा, नाहीतर शंकरास साह्यास आणावे म्हणजे तो देवास उठविल. हेराचे भाषण ऐकून इंद्राने कैलासास गेला व शंकराच्या पाया पडून झालेला सर्व वृत्तांत सांगून अरिष्टातून सोडविण्याकरता प्रार्थना करू लागला. त्या समय तुझा शत्रू कोण आहे म्हणून शंकराने विचारल्यावर इंद्र म्हणाला, मी अजून त्यास पाहिले नाही. त्याने माझ्या बागेस नाश करण्याविरुद्ध मी अजून त्यास पाहिले नाही. त्याने माझ्या बागेचा नाश केल्यावरून मी सैन्य पाठविले, परंतु ते सर्व मरणप्राय झाले, म्हणून मी पळून येथे आलो आहे. मग शत्रूवर जाण्यासाठी शंकराने आपल्या गणास आज्ञा केली व विष्णू सेन्यासाठी निरोप दिला. मग अष्टभैरव अष्टपुत्र गण असा शतकोटी समुदाय समागमे घेऊन शंकर अमरावतीस गेले. त्यास पाहता चरपटीनाथाने वाताकर्षण मंत्राने भस्म मंत्रून फेकले. त्यामुळे शंकर सुद्धा सर्वांची मागच्या खेरीच अवस्था झाली. इंद्र शंकर व सर्व सेना मूर्छित पडलेली पाहून नारद इंद्राकडे पाहून हसू लागला. नारदास मात्र घटकाभर चांगलीच करमणूक झाली. शिवांच्या दूतांनी वैकुंठीस जाऊन अद्भुत प्रकार घडलेला विष्णूला सांगितला. मग 56 कोटी गण घेऊन विष्णू अमरावतीस आला व शंकर सुद्धा सर्वांस अवचेतन पडलेले पाहून संतापला. त्याने आपल्या गणास युद्ध करण्याची आज्ञा दिली. तेव्हा चरपटीनाथाने विष्णूच्या सुदर्शनाचा, गांडीवाचा व इतर शस्त्राचा उपयोग होऊ नये म्हणून मोहनास्त्राची योजना केली.
मग वाताकर्षण मंत्राने भस्म फेकता सर्व संपूर्ण विष्णुगणाची अवस्था सदरहून प्रमाणे झाली. आपल्या गणाची अशी दुर्वस्था झालेली पाहून विष्णूने सुदर्शन चक्राची योजना केली. विष्णूने महाकोपास येऊन ते आवेशात प्रेरित केले, पण ते नाथाजवळ जाताच मोहनास्त्रात सापडल्यामुळे दुर्बल झाले. पिप्पलायन हा प्रत्यक्ष नारायण, त्याचाच अवतार हा चरपटीनाथ अर्थात हा आपला स्वामी ठरतो वगैरे विचार सुदर्शनाने करून नाथास नमन केले व ते त्याच्या उजव्या हातात जाऊन राहिलं. हातात सुदर्शन आल्यामुळे चरपटीनाथ प्रत्यक्ष विष्णू असाच भासू लागला. शत्रूच्या हातात सुदर्शन पाहून विष्णूस आश्चर्य वाटले. मग विष्णू नाथाजवळ जाऊन त्यांना नमस्कार केला. तेव्हा त्याने वाताकर्षण शस्त्राची विष्णूवर प्रेरणा केली. त्यामुळे विष्णू धाडकन जमिनीवर पडला. त्याच्या हातातली गदा पडली व शंख वगैरे आयुधांनी गळाली. मग चरपटीनाथ विष्णूजवळ येऊन त्यास न्याहाळून पाहू लागला. त्याने त्याच्या गळ्यातील वैजयंती माळ काढून घेतली. मुकुट शंख गदा ही देखील घेतली. नंतर तो शंकराजवळ गेला व त्याची आयुधे घेऊन सत्यलोकात जाऊन ब्रह्मदेवासमोर उभा राहिला. विष्णूची व शिवाची आयुधे चरपटीनाथाजवळ पाहून ब्रह्मदेव मनात दचकला व काहीतरी घोटाळा झाला असे समजून चिंतेत पडला. मग नाथास मांडीवर बसून ही आयुधे कुठून आणलीस असे त्याने त्याला युक्तीने विचारले. तेव्हा चरपटीने घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला. ते ऐकून ब्रह्मा घाबरला व त्यास म्हणाला, बाळ, विष्णू माझा बाप व तुझा आजा होता. महादेव तर सर्व जगाचे आराध्य दैवत होय. ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निराश्रित होऊन आपले काही चालणार नाही. यास्तव तू लवकर जाऊन त्यास उठव किंवा मला तरी मारून टाक. ते भाषण ऐकून मी त्यास सावध करतो असे नाथाने ब्रह्मदेवास सांगितले. मग ते अमरपुरीस गेले. तेथे विष्णू शंकर आदी सर्व निचेष्टित पडलेले ब्रह्मदेवास दिसले. तेव्हा त्याने त्यास लवकर सावध करण्यासाठी चरपटीनाथास सांगितले. त्याने वाताकर्षण अस्त्र काढून घेतले व जे गतप्राण झाले होते त्यास संजीवनी मंत्राने उठविले. मग ब्रह्मदेवाने चरपटीनाथास विष्णूच्या व शंकराच्या पायावर घातली. त्यांनी हा कोण म्हणून विचारल्यानंतर ब्रह्मदेवाने नाथाच्या जन्मापासूनची कथा विष्णूस सांगितली. विष्णूची व शिवाची सर्वभूषणे त्यांना परत देवविली. मग सर्व मंडळी आनंदाने आपापल्या स्थानी गेली. नंतर नारद गायन करीत इंद्रापाशी गेला. नमस्कार करून त्यास म्हटला, तुम्हाला जे इतके संकटात पडावे लागले त्याचे कारण काय बरे? तेव्हा आम्ही तुमच्या दर्शनास येतो, तुम्ही आम्हास कळलाव्या. नारद म्हणतात, आजचा हा प्रसंग तरी आमच्या कळीमुळे नाही ना गुदरला. तुम्हास कोणीतरी चांगलाच हात दाखविलेला दिसतो. हे नारदाचे शब्द ऐकून इंद्र मनात वरमलला. त्याने नारदाची पूजा करून त्यास बोलविले व त्या दिवसापासून त्याने कळीचा नारद हे शब्द सोडून दिले. नंतर पर्वणीस ब्रह्मदेव चरपटीनाथास घेऊन मणिकर्णिकेच्या स्नानास गेले.
21 स्वर्गीचे लोकी स्नानास गेले होते. नंतर चरपटीनाथास सत्यलोकास वर्षभर राहिला. तेथून पृथ्वीवर येऊन तो अन्य तीर्थ करून पाताळात गेला. त्याने भोगावतीचे स्नान केले. तसेच सप्त पाताळे फिरून बळीच्या घरी जाऊन वामनास वंदन केले. त्याचा बळीने चांगला आदर सत्कार केला. नंतर तो पृथ्वी तलावावर आला. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय 39वा येथे संपन्न झाला. तर आपण पुन्हा भेटूया पुढील अध्यायामध्ये. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.